पण हे तर नक्की आहे की कोणाला तरी त्या दोन्ही NCPचे गट एक झाले तर कोणाला तरी ती भीती होती.
एक
ती भीती तो काळ आता कळेल आणि ती भीती का होती ते मग तेही कळेल आणि आपल्याला ती कदाचित थोडीफार माहिती आहे त्या पण.
तेही कळेल.
पण एक गोष्ट खरी आहे की ही जी महाभारत सुरू आहे सध्या, ह्या महाभारतात जे सगळ्यात मोठं नुकसान होणार आहे ते पवार फॅमिलीचं आहे. कालच पवार साहेब बोलले होते की मी बारामतीचा सातबारा हे दादांकडे दिलं होतं, आता ते नाही, म्हणून तो सातबारा मी परत आपल्याकडे घेतो आहे.
परत घेतो.
म्हणजे त्यांचा क्लिअर कट डायरेक्शन हे आहे की तुम्ही एक खेळ करा, मी शरद पवार राहणार आणि माझी बारामती ही माझीच राहणार.
माझी. अजितदादांच्या अपघाती निधनानंतर बारामती समोर एक प्रश्नचिन्ह आलंय. बारामतीत काय चाललंय, काय होतंय, सगळ्यांनाच असे अनेक प्रश्न पडले आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्यासोबत navabharat समूहाचे समूह संपादक संजयजी तिवारी आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
एकंदरीतच सर, आता बारामतीचं जर आपण चित्र पाहिलं तर प्रश्नचिन्ह आहे, काय सुरू आहे काय नाही काहीच कळत नाहीये. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट ही होते की भीष्म पितामहांना, म्हणजे जे महाभारत पूर्ण सुरू आहे बारामतीमध्ये, भीष्म पितामहांना अर्जुनशी पुन्हा लढाई करावी लागणार का? कृष्ण कोण, कर्ण कोण, काय सुरू आहे सर बारामतीमध्ये?
एकदम रश्मी, तू एकदम योग्य बोलली की महाराष्ट्रात सध्या महाभारत सुरू आहे आणि तो जो महाभारत आहे तो सध्या बारामतीत होते आहे. महाराष्ट्राचा महाभारत तसं बघितल्याने ते 2014 पासून सुरू आहे आणि आपले जे navabharat NavaRashtra चा जो एक नेहमी कॉन्क्लेव्ह होतो मुंबईला, जेव्हा आपण ते कॉन्क्लेव्ह करतो तेव्हा त्याचा आपण थीम ही महाराष्ट्राचा महाभारत असं ठेवलं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
पण तू एकदम योग्य बोलली की यावेळेस महाभारतचा जो केंद्रबिंदू आहे तो खरोखरच महाराष्ट्र लेवलचा न होऊन तो आता बारामती लेवलमध्ये झाला आहे. आणि बारामतीमध्ये जो स्ट्रगल आहे, जी महाभारत सुरू आहे ती पॉवर स्ट्रगल सुरू आहे.
पवार स्ट्रगल नाही.
पवार स्ट्रगल जी होती तो आता पॉवर स्ट्रगलमध्ये परिवर्तित झालेली आहे. आणि महाभारतमध्ये जसं झालं होतं, जसं होत होतं, Players are not from family.
Okay.
महाभारतला players from inside family नव्हते, ते बाहेर कुठून तरी कोणीतरी कोणाला तरी खेळत होता, छेडत होता, छडत होता, प्रताडित करत होता, त्याला भरत होता, त्याला म्हणजे कुठेतरी आग लावत होता, कुणी कुठेतरी कुठेतरी सगळं होत होता. It was फॅमिलीचे लोक एकमेकांसमोर उभे झाले होते आणि कळत न कळत जे काही महाभारतला झालं होतं, जे काही कोइन्सिडेंट बघा, तो एक पांडू होते, हे पवार आहेत, पुन्हा पी पी असंच सुरू आहे.
पवार आहे.
आणि जे महाभारत होत होती तेही अशीच होती की दोन सख्खे भाऊ, सख्खे नातेवाईक एकामेकांसमोर उभे होते. कृष्ण तर एकच आहे, जो वर जे आहेत ते कृष्ण ते वरतीच आहे. जे काही त्यांनी लिहिलेलं आहे आणि जे संस्कृत म्हणजे जे काही रामचरित मानसमध्ये स्वामी तुलसीदासजींनी लिहिलेलं आहे, होई है वही जो राम रची राखा, हो तेच आहे. पण आता कर्ण कोण आहे, शकुनी कोण आहे, असे वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळ्या भूमिकेत ते चालत आहे. पण एक गोष्ट खरी आहे की ही जी महाभारत सुरू आहे सध्या, ह्या महाभारतात जे सगळ्यात मोठं नुकसान होणार आहे ते पवार फॅमिलीचं होणार.
कसं?
काय होत होता, ज्या दिवशी दादांचा हा सामयिक निधन झाला त्या दिवशी आपण बोललो होतो की दादांना कळलं होतं की जे काही त्यांनी म्हणजे जनतेसाठी, जनतेच्या विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी त्यांनी आपली एक विचारधाराला, त्या विचारधाराची काहीतरी थोडंसं समझोता करून, थोडं हे सगळं करून त्यांनी भाजपसोबत हात मिळवणी केली आणि त्यांनी काही हे नाही बदललं, म्हणजे आपलं हे केलं नाही, म्हणजे त्यांनी काही खूप काही असे व्हॅल्यूज नाही चेंज केले, पण त्यांनी समझोता केला होता. आता काय झालं आहे की आता दादांना जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला, त्यानंतर त्यांना माहीत होतं की कुठेतरी त्यांचं काहीतरी चुकलेलं आहे. आणि पवार साहेबांनाही माहिती होतं की जे सगळे पॉवर सोबत असतात ते सगळे दादांसोबत गेले होते आणि पवार साहेबांसोबत काही खूप असं काही जास्त होतं नाही. मग काय झालं की दादा पवार साहेबांकडे गेले आणि पवार साहेब मग पवार साहेबांनी त्यांना ढाढस बांधवलं, त्यांना काही धीर दिलं, काही हे सगळं केलं आणि दादा पुन्हा विलयसाठी तयार झाले, पार्टीच्या विलिनीकरणसाठी ते दोघे तयार झाले.
तयार झालं.
काल यस्टरडे म्हणजे आपण तारीख बोलूया की 31 जानेवारीला जेव्हा 30 जानेवारीला जेव्हा असं ठरलं की 31 जानेवारीला आदरणीय सुनेत्राताई पवार म्हणजे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, तेव्हा म्हणजे 31 जानेवारीला सकाळी पवार साहेबांच्या गटाकडून एक व्हिडिओ रिलीज केला गेला.
उपमुख्यमंत्री.
त्या व्हिडिओमध्ये अजित पवार साहेब आणि तो व्हिडिओ 17 तारखेचा आहे, जे आपण आधी बोललो होतो की 16 तारखेला हरल्यानंतर 17 तारखेला एक मीटिंग सिल्वर ओकला झाली होती पवार साहेबांच्या घरी आणि त्या मीटिंगचा व्हिडिओ काल पवार साहेबांनी रिलीज केला.
बरोबर. हो
आपल्याला माहिती होती म्हणून आपण आपल्या प्रेक्षकांना सांगितलं होतं.
हो बरोबर.
17 तारखेचा जो व्हिडिओ सांगितलं गेलं त्या व्हिडिओवरून असं दावा करण्यात आलं की 12 फेब्रुवारीला दोन्ही राष्ट्रवादीचे गट एक होणार होते.
ओके.
कुठेतरी तो जो व्हिडिओ आहे किंवा ते जे दोन्ही राष्ट्रवादीचे गट एक होणार आहे त्याची भीती कुणाला तरी होती. आता लोक आपले श्रोते विचारू शकतात, पाठक विचारू शकतात, तू विचारू शकते की सर म्हणजे काय, म्हणजे कोणाला भीती होती, कशी भीती आहे आणि त्या भीतीमुळे काय, दादांचा हे जे काही झालं ऍक्सिडेंट ते सगळं अनफॉर्च्युनेट होतं, पण हे तर नक्की आहे की कोणाला तरी त्या दोन्ही NCPचे गट एक झाले तर कोणाला तरी ती भीती होती.
एक
ती भीती तो काळ आता कळेल आणि ती भीती का होती ते मग तेही कळेल आणि आपल्याला ती कदाचित थोडीफार माहिती आहे, ते आपण नंतर जे माहिती समोर येईल त्यावर बोलूया.
तेही आणि मला वाटतं आपले प्रेक्षकही तितकेच हुशार आहेत.
<laughs> हा, त्यांना आहे, प्रेक्षकांना माहिती आहे की कोणती भीती आहे आणि कशी भीती चालली आहे.
कशी भीती आहे. सर, या सगळ्या महाभारतामध्ये प्रफुल्ल पटेल झालेत, पियुष गोयलचं पण ते काय हा विषय काय?
हा विषय खूपच मला वाटतं तसं पियुषभाईंनी टायमिंग चुकलं त्यांचं, पियुषभाईंचं टायमिंग चुकलं आहे. बघा, एक गोष्ट मी प्रफुल्लभाईंबाबत सांगू शकतो. बऱ्याच वर्षापासून, मला वाटतं 30-32 वर्षापासून मी प्रफुल्लभाईंना ओळखतो. बऱ्याचदा आम्ही सोबत बसलो, बोललो, हे सगळं झालं. आणि प्रफुल्लभाईंची एकंदरीत जी राजकीय कारकीर्द बघितली तर he is man of word, he is man of word. आणि ते आपण जेव्हा पवार साहेबांनी जेव्हा काँग्रेसची म्हणजे ते विभक्त झाले, जेव्हा त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेस आई इंदिरा काँग्रेसची त्यांनी म्हणजे ते वेगळे झाले, तेव्हा पण प्रफुल्लभाईंकडे हा चॉईस होता की ते कुठेही जाऊ शकले असते, कारण की he is in power with his power. पण पवार साहेबांच्या प्रेमामुळे किंवा जे काही पवार साहेबांना त्यांचा ते जे पवार साहेबांना गुरु मानतात, सिनियर पवार साहेबांना, शरद पवार साहेबांना, त्या गुरूंचा त्या प्रेमामुळे म्हणा किंवा त्या याच्यामुळे म्हणा, त्यांनी 10 जून 1999ला म्हणजे 99ला ते पवार साहेबांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले.
99ला
आता आजचा विषय जो आहे तो तेव्हा बंडखोरी म्हणजे ते पक्षच वेगळं केलं होतं ना पवार साहेबांनी, तर पक्ष वेगळं केलं तर त्यांनी राष्ट्रवादीकडे जायला म्हणजे काँग्रेस सोडली आणि ते पवार साहेबांसोबत गेले.
जेव्हा बंडखोरी झाली होती. हो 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 बरोबर बरोबर बिलकुल.
तुला सांगायचा तात्पर्य आपल्या श्रोत्यांना फक्त एवढंच आहे की पवार परिवारबद्दल, पवार फॅमिलीबद्दल प्रफुल्लभाईंची निष्ठा यावर क्वेश्चन मार्क उभ्या करण्यात काही अर्थ नाही.
अर्थ नाही.
पण आज पियुषभाईंनी, पियुष गोयल साहेबांनी जेव्हा हा दावा केला की प्रफुल्लभाई पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील, त्याची कदाचित तो दावा करण्याची कदाचित आज ती वेळ न होती, चुकीची वेळ आहे.
चुकीची वेळ होती.
आणि तो वेळ यासाठी चुकीची आहे की आत्ता 5 दिवसच झाले आहे दादांना गेल्याने, आणि जेव्हा आपण आज आत्ता आत्ता महाराष्ट्रात महानगरपालिकेचं निवडणूक संपली आहे, जिल्हा परिषदेची सुरू आहे आणि मराठी अमराठीवाद हाही सुरू आहे.
हाही सुरू आहे.
आणि कदाचित तूही ऐकली असेल, वाचली असेल सोशल मीडियावर, काल राज ठाकरे साहेबांनी एक ट्विट केलं की त्यांच्या मते राष्ट्रवादी काँग्रेसचा मुखिया एखादा पाटील पाहिजे, पटेल नको. आणि त्यानंतर तो एक पियुष गोयल साहेबांची एक रील, म्हणजे तो एक त्यांची रील किंवा त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला की म्हणजे ते राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतो.
हो.
तर नंतर त्यांनी क्लॅरिफाय केलं की त्यांना जे फीडबॅक भेटलं होतं ते कदाचित it was not, facts were not proper.
Right right.
आणि प्रफुल्लभाईंनी आपल्याकडून स्वतःहून प्रफुल्लभाईंनी हे सगळं केलं. एकंदरीत पाणी खूप वाहून गेला गंगेतून.
<laughs>
म्हणजे पुन्हा आपण जे बोलत होतो ना की महाभारत काय, तर हे महाभारतात हे सगळे प्लेयर्स असेच येतात, असंच होऊन जातात.
महाभारत काय. राईट.
म्हणजे एक व्हिडिओ आहे, मी कदाचित बऱ्याच लोकांनी बघितलं असेल, नसेल तर तुम्ही आपण आपल्या यांना पण सांगा, आज सोशल मीडियावर तो व्हिडिओ आहे की गिरीश बापटांची जेव्हा हे झालं होतं, निधन झालं होतं आणि मला वाटतं दादा त्यांच्या घरी जाऊ शकले नाही, पण मला वाटतं एक 2-3 दिवस नंतर दादांचा एक व्हिडिओ, अजित पवार साहेबांचा एक व्हिडिओ आला होता आणि तो व्हिडिओमध्ये दादा इतके चिडले होते की अरे काय हे सगळं लावलंय, काय राजकारण केलंय, कारण की गिरीश बापट गेले आणि लगेच 2 दिवसांनी भाजपच्या हे खासदार होईल, ते खासदार होईल, असं सगळं व्हिडिओ झाला होता, व्हिडिओ आला होता.
दिवसांनी ते खासदार होईल, बरोबर.
आणि तो व्हिडिओ आल्यामुळे म्हणजे लोकांनी पोस्टर लावले, बॅनर लावले, असं केलं तसं केलं, लोकांना दादांना इतकं राग आला होता.
बिलकुल.
आणि दादांनी त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं, अरे आपण ज्या धर्माला मानतो त्या धर्माला 13-14 दिवस तसंही काही करता येत नाही,
आणि तुम्ही गोष्टी करायला लागलेत.
ठीक. आणि आता काय झालं की चौथ्या दिवशी जो माणूस इतक्या हळहळपणाने तो व्हिडिओ करत होता, म्हणजे त्यांनी ते सांगत होता, त्याच्या गेल्यानंतर चौथ्या दिवसात तर काय, म्हणजे आपण हे सगळं समजायची गोष्ट असते, सगळं बोलण्याची किंवा सांगायची नसते की काय असं अडवलं होतं, काय झालं होतं.
तेच झालं. सांगत होते. झालं होतं.
आणि जे काही Pawar Saheb is there for Pawar family to decide their future, but Sunetra वहिनी पण आहेत, ते पण आपला निर्णय, कदाचित त्यांचा हा निर्णय असेल.
right
प्रफुल्लभाईंनी सांगितलं आहे की आम्ही सगळ्या परिवारातल्या सगळ्या लोकांना आपण विचारून हे सगळं केलेलं आहे, तर कदाचित what has happen in family, inside family, it is their question, but something is there की कुछ हुआ तो है जिसको ज्याला आपण म्हणजे माहिती आता निघेल.
right. माहिती नाही, कारण बिलकुल ते माहिती पण नाही. आणि बऱ्याच ह्याच्यात जेव्हा शरद पवारांना विचारलं, ते म्हणाले मला माहिती नाही. सुप्रियाताई पण त्यावेळेस नव्हत्या, त्याही म्हणाल्या मला माहिती नाही. आणि कुठेतरी ताई पण जेव्हा शपथ घ्यायला गेल्या तर एक ते पण होतं ना की हे दुःख संपायचंच नाही, आणि ते पण, तर ते पण एक ओझं आपण म्हणूयात त्यांच्यावर ते होतं तेव्हाही.
तो तर एकदम योग्य आहे, कारण की पवार साहेबांना देखील हे सांगितलं, म्हणजे ओपन प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की त्यांना काहीही माहिती नाही आहे आणि त्यांनी कोणी विचारलंही नाही.
राईट.
तर आता मग ही खेळ कोणाची आहे?
कोणाची? राईट.
महाराष्ट्राचा राजकारणात एक पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचा हेड जो असतो तो एक अनफॉर्च्युनेट ऍक्सिडेंटमध्ये तो वारतो आणि मग त्या पक्षाबद्दल कोण करणार फैसले?
राईट.
कोणाला इतकी भीती, कोणाला इतकी घाई, आणि ती घाई का बरं असली पाहिजे?
काय राजकारण, काय कसलं, कुठे जातोय, कुठे नीतिमत्व, कुठे तत्व, कुठे महाराष्ट्रासारखं. आणि there is no unstability also. महाराष्ट्राच्या राजकारणात इतकी काही घाई नाही आहे, म्हणजे की एखादा सरकार पडत आहे का किंवा काही एखादा पक्ष फुटत आहे का की काही करावं लागणार, असंही काही नाही आहे.
पडत, राईट राईट की लगेचच तुम्हाला करावं लागणार आहे. राईट.
आणि पण जर हा जर जर जे आपल्याला 2 दिवसापासून फीडबॅक आहे आणि जे काही आपण समजतो आहे की दादांच्या ॲक्सिडेंटल हे डेथमुळे किंवा दादा गेल्यामुळे आपल्या पक्षाला सांभाळण्याची किंवा त्याला पुन्हा विखरू न देण्यासाठी जर मोठे पवार येत असतील आणि त्यांना थांबायची काही म्हणजे ही खेडी आहे का, किंवा एखादा सुपर कंट्रोल म्हणजे पुन्हा कुठून महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या राष्ट्रातून कुठून एखादा सुपर कंट्रोल तर ह्या सगळ्या गोष्टी त्या बाहुल्यांसारखं खेळत तर नाही आहे, अशी कुठेतरी शंका सगळ्यांच्या मनात आली आहे.
हे नाहीये, राईट, मनात आहे.
आणि मला वाटतं तू बरोबर म्हटली की आपले श्रोते सगळ्यांना त्यांना माहिती आहे कोण खेळतो आहे, काय काय खेळतो आहे, का खेळतो आहे.
आणि आता सध्या गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण असं झालंय, तुटाफुटीचं राजकारणही आपण त्याला म्हणूयात, की नागरिकांना एकंदरीत समजायला लागलंय. एका वेळी नागरिक कन्फ्युज होते की बाबा मतदानाला कोणाला मत द्यायचं, ही पार्टी कोणाची, ही पार्टी. पण आता मला वाटतं ते कुठेतरी त्यांनीही स्वतःला त्याच्यात रुळवून घेतलंय नागरिकांनी.
आणि बघा, मतदान, वोटिंग, इलेक्शन्स ह्या सगळ्या वेगवेगळ्या स्पिरिट्सवर चालतात. त्याचा एक फ्लो असतो, त्याचा एक काळ असतो आणि त्या काळात सगळे लोक त्याच्यात चालतात. पण हो, महाराष्ट्राच्या राजकारणात खूप काही अशा तुटा फुटा, जोड घटाव, म्हणजे असं एक सगळं सगळं चालू आहे.
झालंय.
बिछडे भाई मिल गए, एक होता परिवार तो विखरून गेला, पुन्हा ते कसं, म्हणजे हे सगळं इतकं चालत आहे.
विखरून गेलाय.
राजकारण्यांना आपण फक्त हे सांगितलं पाहिजे, तसं सत्य पुढे शहाणपण चालत नाही, पण आपण दोघे मिळून सांगू शकतो त्यांना की खूप असं लोकांचा म्हणजे हे घेऊ नका, म्हणजे त्यांना हा पेशन्सी त्यांचं संपवू नका.
पेशन्स तुम्ही त्यांचा मोडू नका,
म्हणजे स्वतःचे खेळ करा, स्वतःसाठी करा, स्वतःच्या फायद्यासाठी करा, पण लोक जेव्हा प्रश्न विचारायला लागतील तेव्हा कोणाला ना कोणाला तरी उत्तर द्यावं लागेल.
द्यावंच लागेल.
आणि पुन्हा मी सांगतोय की ज्या बारामतीबद्दल तुम्ही मला विचारत होता तेव्हाही मी सांगत होतो की कालच पवार साहेब बोलले होते की मी बारामतीचा सातबारा हे दादांकडे दिलं होतं.
आता ते नाही, म्हणून तो सातबारा मी परत आपल्याकडे घेतो आहे.
परत घेतो.
म्हणजे त्यांचा क्लिअर कट डायरेक्शन हे आहे की तुम्ही एक खेळ करा, मी शरद पवार राहणार आणि माझी बारामती ही माझीच राहणार.
माझीच
बघूया आता मला वाटतं, आणि साहेब तर साहेब आहे आणि त्यांना ह्या वर्षात हे सगळं करावं लागतंय, हाही एक खूप मोठा प्रश्न आहे.
आणि साहेब तर साहेब आहे, साहेब तर चाणक्य आहेत. प्रश्न आहे, राईट.
तर पुन्हा त्या शब्दाने जे शब्द तू काढलं की पितामहांना पुन्हा अर्जुन समोर उभे व्हायचं आहे का, पण आता अर्जुन समोर उभं व्हायचं आहे, महाभारत बद्दल हे सगळं करायचं आहे की रामायण काळमध्ये राम आणि बालीचा जो युद्ध झालं होतं की कोणीतरी लपून छिपून मारत आहे का, याचा पण एक आपल्या श्रोत्यांना वाट बघावी लागणार आहे की तेही सगळे किस्से, कहाण्या आणि फॅक्ट्स ते बाहेर येतील.
ओके.
पण एक नक्की आहे की बारामतीचा युद्ध आता तरी थांबणार नाही आणि महाराष्ट्राची महाभारत याच्या सध्या तरी काही पडदा पडण्याची काही हे शक्यता दिसत नाही.
काही बिलकुल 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 सर. म्हणजे आता महाराष्ट्रात आपल्याला महाभारतही बघायला मिळतीये, रामायणही बघायला मिळत आहे. <laughs> महाराष्ट्रात च्या नागरिकांनी सगळंच पाहून घेतलंय राजकारणामध्ये, जवळपास जवळपास सगळंच बघून घेतलेलं आहे. आणि पण प्रश्न हाच येतो की बारामतीत काय होणार, हा अजूनही प्रश्न आहे आणि तो मला वाटतं येत्या काही काळामध्ये तोही नागरिकांना क्लिअर होईल. हा एक अंदाज सर तुम्ही सांगितला आणि सटीक मला वाटतं तो एक अंदाज आहे. बारामतीबद्दल आपण जाणून घेतलं आहे. हे महाभारत रामायण पुढे जाऊन काय रूप घेईल, कसं रौद्र रूप राहील याचं, हे पाहणं आपल्याला महत्वाचं राहणार आहे. सर खूप खूप धन्यवाद आमच्याशी जुळल्याबद्दल, आमच्याशी चर्चा केल्याबद्दल आणि आपला अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर याच्या ज्या अपडेट्स आहेत आम्ही सतत तुमच्याशी चर्चा करत राहणार आहोत. पुढेही हा विषय फार मोठा आहे, आपण मोजक्यात याला आटोपतोय. सर पुन्हा येतील आणि पुन्हाच या विषयावर आपण चर्चा करणार आहोत, कारण गेल्या काही व्हिडिओजमधून मला हे कळलंय की तुम्हाला सरांचं जे चर्चा आहे, सरांचे जे अंदाज आहेत ते ऐकायला त्यांना खूप आवडतात आणि परत आपण संजय सरांशी भेटणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, नागपूर. नमस्कार.